नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकाच्या एकंदरीत आपले फवारणी शेड्यूल संपूर्ण पाहता आता आपण आलो आहोत ते म्हणजे चौथ्या फवारणीकडे. मित्रांनो, कापूस पिकाची चौथी फवारणीमध्ये आपण कोणती औषधे घ्यावीत, त्याचप्रमाणे कापूस पिकाच्या एकंदरीत जे काही कीटकनाशके आहेत, त्याचप्रमाणे विद्राव्य खत आहेत, त्याचप्रमाणे जे काही पिकाची एकंदरीत वाढ आहे, तर यासाठी आपण संपूर्ण शेड्यूल या चौथ्या फवारणीमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, कापूस पिकाची चौथी फवारणी घेताना आपल्याला कोणती औषधे वापरायची आहेत, प्रमाण किती घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता चौथ्या फवारणीकडे आलो असताना कापूस पिकाची एकंदरीत वाढ ही चांगल्या पद्धतीने झाली असते. त्याचप्रमाणे जे काही बोंडे आहेत तर ते पण मोठ्या प्रमाणात लागले असतात, फुले पात यांची संख्या चांगली असते. जर कमी असेल तर मित्रांनो ते पण कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, कापूस पिकाच्या चौथ्या फवारणीमध्ये आता आपण प्रथम कीटकनाशकाचा विचार केला तर मित्रांनो अशा वेळेस तुडतुडे, मावा, त्याचप्रमाणे जी काही पांढरी माशी असेल, त्याचप्रमाणे रसशोषक कीड आहे, तर यांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला या काही रसशोषक किडीचा नष्ट करण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचं कीटकनाशक घ्यायचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये कीटकनाशकाचा विचार केला तर चांगल्या दर्जाचं आपलं कीटकनाशक घेताना जे काही Bio R तीनशे तीन हे आहे, तर हे आपलं या फवारणीसाठी घ्यायचं आहे, Bio R तीनशे तीन. तर मित्रांनो, हे चांगल्या दर्जाचं कीटकनाशक आहेत, जे काही तुडतुडे, मावा असेल, त्याचप्रमाणे पांढरी माशी, रसशोषक कीड या संपूर्ण नायनाट करण्यासाठी हे उत्तम असं कीटकनाशक आहे. मित्रांनो, या चौथी फवारणीसाठी हे अवश्य वापरून पहा, एकदा फवारून पहा. त्यानंतर मित्रांनो, हे झालं कीटकनाशक. आता आपल्याला एक जे बोंडाळी आहे, तर मित्रांनो या बोंडाळीसाठी नियंत्रणासाठी आपल्याला एक औषध घ्यायचं आहे. मित्रांनो, बोंडाळीचं पूर्ण नायनाट झाला पाहिजे, आपले कापूस पिकाचं कुठेही नुकसान होऊ नये यासाठी आपल्याला इक्युरिटी म्हणून आधी सुरक्षा म्हणून आपल्या यासाठी या बोंडाळीचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी औषध वापरायचं आहे, फवारणी घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला अळीनाशक म्हणून मित्रांनो जे काही profex super ही अळीनाशक आहे, तर हे आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. profex super हे नामांकित असं अळीनाशक आहे, जे कापूस पिकावरील बोंडाळीसाठी सुद्धा बेस्ट आहे, त्याचप्रमाणे इतर पिकावरील सुद्धा अळीसाठी हे चांगल्या दर्जाचं अळीनाशक आहे. तर मित्रांनो, या profex सुपरचं प्रमाण घ्यायचं असेल तर आपल्याला जे काही तीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे या प्रो profex सुपरचं. मित्रांनो, प्रो त्याचप्रमाणे या प्रोफेक्स मित्रांनो अशा पद्धतीने या दोन झाले आहे कीटकनाशक, त्याचप्रमाणे अळीनाशक घेतला आहे. आता मित्रांनो आपल्याला एक विद्राव्य खताचा यासाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, चौथ्या फवारणीसाठी आपल्याला विद्राव्य खताचा वापर जर विचार केला तर अशा वेळेस आपल्याला जे काही आपले फळे असतात, म्हणजे जे काही बोंडे असतात, तर ती आपल्याला टपोरी होण्यासाठी, बोंडे जा जाड आणि मोठी होण्यासाठी, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त फुत पाले पाते फुले लागण्यासाठी आपल्याला फॉस्फरसची आवश्यकता असते. त्यामुळे आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात फॉस्फरस घटक असलेलं जे काही झिरो बावन्न चौतीस ही आपल्याला यासाठी घ्यायचं आहे. फॉस्फरस प्लस जे काही पोटॅश आहे तर याचं प्रमाण आपल्याला आवश्यक असतं. ज्यावेळेस आपली फळाची जाडी वाढत असते, आपले फळे लागले असतात, तर अशा फळं पोचण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे बेस्ट असं आहे.
पोटॅश आणि जे काही फॉस्फरस दोन्हीचा मिक्स. तर मित्रांनो, ही आपल्या यामध्ये घ्यायचं आहे. या झिरो बावन्न चौतीचा आपल्याला फवारण्यासाठी विचार करता प्रमाणाचा विचार केला तर सत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रतिपंप आपल्याला घ्यायचा आहे झिरो बावन्न चौतीस. अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत संपूर्ण फवारणीचा चौथ्या फवारणीचा विचार केला तर एक कीटकनाशक आपण घेतला आहे तो म्हणजे Bio R तीनशे तीन प्लस जे काही बोंडाळी नियंत्रणासाठी आपल्याला अळीनाशक म्हणून profex super हे स उत्तम दर्जाचं आहे. याचं प्रमाण आपल्याला तीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो विद्राव्य खत आपल्याला आता लास्ट स्टेजला आपण फवारणीसाठी आलो आहोत कापसाच्या, तर अशा वेळेस जे काही फळांची जाडी त्याचप्रमाणे फळाचे दर्जेदार चांगले बोंडे लागण्यासाठी आपल्याला जे काही झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत घ्यायचं आहे. याचा विचार केला तर आपल्याला सत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रतिपंप आपल्याला या फवारणीसाठी घ्यायचा आहे. तर अशा मित्रांनो अशा पद्धतीने कापूस पिकाची एकंदरीत चौथ्या फवारणीसाठी आपल्याला या संपूर्ण शेड्यूल फॉलो करायचा आहे. मित्रांनो यासोबत आपल्याला तुम्ही एक स्टिकर पण अवश्य घ्या, जे काही पावसाचे दिवस आहे तर त्यामुळे स्टिकरचा अवश्य वापर करा दहा मिली प्रतिपंप. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.